नमस्कार, माझं नाव सुरेश चव्हाण. माझा contact number nine six seven three seven six three one one three. ते माझं नाव बघा सिद्धाप्पा मिस्त्री. होय, ते मी राहणारा बनहट्टीचा. ते नाडगौडाचं जंगल आहे ना तिकडं, बनहट्टीच्या पुढं तिकडं त्या जंगलात काम करतोय मी, लाकूड तोडायचं. आज त्या पोलीस स्टेशनला आलं आहे, काम होतं बघा साहेब माझं तुमच्याकडं. म्हणजे कसं ते मला एक लहान पोरगी असतंय सात वर्षाचं बघा. झालं काय, मी म्हणजे मला बायको नसतंय हो, कोण नाही आहे घरात माझ्या पोरगीला सांभाळायला. तर मी कामाला जात आहे तिकडं जंगलात लांब, सकाळी सकाळी घरी कोण नाही आहे पोरीला सांभाळायला. शाळा बंद, एक ते काय काय लागलं ना करोना आलं, शाळा बंद, एकटी पोरगी घरात आणि कामाला तर जावं लागलं साहेब, पैशासाठी काय पोटाला कायच ना. तर झालं काय, मी तिकडं कामाला गेलो बघा, दररोज जात य, तसं मी बाजूवाल्याला सांगून जात य की पोरीला सांभाळा. परत काय झालं, त्या दिवशी मी कामाला गेलो, रात्री घरी आलं सहा वाजता, ते सांजच्या टायमाला पोरगी नाही हो घरात. सगळीकडं शोधला बघा, इकडं शोधला, म्हणजे सगळ्यांना विचारलं, सगळ्यांचं बोलून झालं, पण पोरगी काय सापडली नाही बघा. आता मी अडाणी माणूस बघा साहेब, कुठं जाणार तिकडं राहणार जंगलातलं राहणार माणूस मी, काय कळलं झालंय बघा, डोकं येडं झालं माझं. ते लोक बोलले की पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लीट द्या म्हणून आलं बघा साहेब. काय फोटो? अहो इन्स्पेक्टर साहेब, फोटो नाही हो माझ्याकडं. म्हणजे आम्ही त्या गावात राहणार माणसं, फोटो काढायचा टाईमच नाही. मग आता येत्या जत्रेचं काढणार होतो बघा फोटो. नाही हो साहेब फोटो. लाल फ्रॉक घातला होता, कानात जरा असं सोन्यासारखं, सोन्याच्या काड्या होत्या बघा असं कानात. साहेब फोटो नसल्यावर का पोरगी काय शोधणार नाही तुम्ही? तेवढं करा बघा साहेब, पोरीला शोधा, पोरीला शोधा. पोरी माझी जीव का प्राण, बायको गेल्यावर पोरीला मोठी केली बघा मी, एकदम माझ्या जवळच कोण नाही हो पोरीशिवाय मला. तेवढं पोरीला शोधा साहेब. काय फोटो नाही तेवढं बघा साहेब. लाल फ्रॉक घातला आहे बघा, असा दोन येण्या चाचा चाचा घातलाय लावलंय, तेवढं पोरीला शोधा बघा साहेब.
पोरी लहान पोराला तिकडे मुंबईला नेऊन भीक मागायला लावतात साहेब. माझ्या पोरीला तिकडे भीक मागायला लावते. काय करा साहेब? पोरीला शोधा माझ्या, काय तरी करा साहेब. पोट नाही हो, काय करू, मला काय कळणार झालंय साहेब. तेवढं पोरीला शोधा बघा माझ्या, पोरीला शोध. धन्यवाद.